अंधेरी पश्चिम भागात राहणाऱ्या एका महिलेसोबत एक धक्कादायक प्रकार घडलाय. बनावट ऑनलाईन न्यायालयीन सुनावणी घेत एका भामट्यानं स्वतःची ओळख न्यायमूर्ती चंद्रचूड असल्याचं सांगितलं. एवढंच काय तर या भामट्याने मुंबईतील कुलाबा पोलीस ठाण्याचे कर्मचारी, केंद्रीय तपास यंत्रणांचे अधिकारी असल्याचं सुद्धा सांगितलं आणि या महिलेची कोटींची फसवणूक केली आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. अठरा ऑगस्टला या महिलेला एक फोन आला. कुलाबा पोलीस ठाण्यातून बोलत असल्याचं सांगत तिच्या बँक खात्याचा वापर मनी लॉन्ड्रिंगसाठी झाल्याचं या भामट्याने या महिलेला सांगितलं. या प्रकरणाची माहिती कुणालाही सांगू नको अशी धमकी तिला दिली आणि बँक तपशील तिला मागण्यात आले. तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात येत असल्याचं सांगत या महिलेला त्यानं स्वतःची ओळख एस के जयस्वाल अशी करून दिली. पुढे या पीडित महिलेकडून तिच्या आयुष्यावर दोन ते तीन पानांचा निबंध लिहून घेतला. त्यानंतर तिला जामीन मिळवून देण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलं. सायबर गुन्हेगारांनी या महिलेला व्हिडिओ कॉलद्वारे एका व्यक्तीसमोर हजर केलं, ज्याने स्वतःची ओळख न्यायमूर्ती चंद्रचूड असं या महिलेला सांगितलं. महिलेने दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये विविध बँक खात्यांमध्ये या सगळ्या भामट्यांच्या तीन पूर्णांक पंच्याहत्तर कोटी म्हणजे जवळपास चार कोटी रुपये ट्रान्सफर केले. पोलिसांनी आरोपीला अटक कशी केली आता तेही पहा. एका तपासात महिलेचे पैसे अनेक म्यूल अकाउंट्समध्ये वर्ग झाल्याचं आढळलं. त्यापैकी एक अकाउंट गुजरातमधील सुरत इथे असल्याचं आढळलं. त्यानुसार सायबर पोलिसांच्या पथकाने गेल्या आठवड्यात सुरत इथून एका व्यक्तीला अटक केली आहे. या रॅकेटमधील दोन सूत्रधार सध्या परदेशात असल्याचं कळतंय. एकाचा इमिग्रेशन व्हिसा सेवाचा व्यवसाय आहे. याबाबत तपास सुरू असल्याचं सुद्धा पोलिसांनी सांगितलंय. एकूणच या वर्षीच्या सगळ्या घटनांचा विचार केला तर गेल्या अकरा महिन्यांमध्ये मुंबईत चार हजार दोनशे बावीस सायबर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. त्यापैकी दोन हजार आठशे एक्क्याण्णव गुन्हे सायबर फसवणुकीचे आहेत, तर डिजिटल अरेस्ट संबंधित एकशे चौसष्ट गुन्हे नोंद झालेत. चौसष्ट गुन्ह्यांची यापैकी उकल करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये एकोणनव्वद जणांना अटक सुद्धा करण्यात आल्याचं समजतंय. एकूणच डिजिटल अरेस्ट असेल, सायबर गुन्हे असेल, या सगळ्यांची संख्या वाढत असताना अशा प्रकारे अंधेरीमधल्या महिलेला न्यायमूर्ती चंद्रचूड असल्याचं सांगून या भामट्यांनी फसवलं होतं आणि जवळपास चार कोटी रुपये तिच्याकडून उकळले होते. यापैकी जे सगळे आरोपी होते त्यांचा शोध पोलीस घेतात, काहींना अटक करण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलीस करतायत. या सगळ्यानंतर पुन्हा एकदा ऑनलाईन फ्रॉड असेल किंवा सायबर गुन्हेगारी असेल, या सगळ्यांवरून पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.